जिव्हाळ्याचा प्रश्न नागपूरकरांचा आणि त्याच्या स्वच्छतेसंदर्भात अनेक दिवसांपासून योजना सुरू आहे मोठी मदतही आर्थिक बँकेकडून मिळालेली केव्हापासून सुरू आहे त्याची खरं तर मी रिव्ह्यू घेण्यासाठी इथे आलेली आहे आणि म्हणूनच अशी विनंती केली की रिव्ह्यू नंतर मी तुम्हाला बोलल्यावर मला एक्झॅक्ट फॅक्ट्स त्याचे तुम्हाला मांडता आले असते परंतु आता मी रिव्ह्यू घेतल्यानंतर ह्याचे डिटेल्स माझ्या सोशल मीडियावर पण टाकेन आत्ता आम्ही सगळ्या नद्या, नद्या हे, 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 वे, वे जे जशी नाग नदी आहे तशी इंद्रायणी आहे मुळामुठा आहे पंचगंगा आहे गोदावरी आहे चंद्रभागा आहे या सगळ्या विषयांवर आत्ता एक प्लॅन करतो आहे एक ठरो प्लॅन करतो आहे खरंच आहे नदीचे पुनर्जीवनासाठी प्रचंड पैसा मिळतो वेगवेगळ्या सी एस आर ॲक्टिव्हिटीज चालतात पण आपल्याला हवा तसा रिझल्ट त्याच्यामध्ये मिळत नाही आणि म्हणून माझं मंत्री म्हणून हे मत आहे जे मी डिपार्टमेंटशी शेअर केलं आहे की जसं नॅशनल हायवे असतात स्टेट हायवे असतात तसं सुद्धा एक प्रॉपर्टी स्टेटची किंवा नॅशनल प्रॉपर्टी म्हणून ट्रीट करून त्यांच्या स्व स्वच्छतेचं त्यांच्या मेंटेनन्स अशा प्रकारचं एक प्लॅनिंग आम्ही सगळ्यांनी खरो करायला पाहिजे तर नाग नदीचा पण आम्ही त्याच्यामुळेच रिव्ह्यू घ्यायला आलो ह्या सगळ्या रिव्ह्यूजमध्ये आम्हाला खूप चांगले इनपुट्स मिळतील ते इनपुट्स करून आम्ही त्याच्यावर एक चांगली कॉन्सेप्ट नोट तयार करू आणि ते कॉन्सेप्ट नोट तयार झाल्यावर नक्कीच आम्ही मीडियाबरोबर ती शेअर करू आता इथे अजून बुट्टीबोरीचं पण एक विषय आहे त्याच्याबद्दल पण काही प्रदूषणाच्या तक्रारी वगैरे आहेत त्याच्याबद्दलसुद्धा आम्ही इथे चर्चा करणार आहोत आणि हे प्रदूषणाचं जे खातं आहे हे इम्प्लिमेंटेशन किंवा त्याचं कुठलीही गोष्ट जेव्हा आपल्याला इथे निधी तर त्याचं वितरण किंवा ते खर्च करणं हे त्यांच्याकडे नाही आहे त्यांच्याकडे फक्त दाखवून देणं आहे की हे इथे प्रदूषण आहे नोटीस देणं आहे ह्याच्या पलीकडे हे खातं जावं आणि त्याच्यामध्ये नोटीस न देता त्याच्यामध्ये अंमलबजावणीसाठी सुद्धा आमचं खातं काम करावं ह्याच्यासाठी आता खूप री डिझाईन करणं किंवा त्या खात्याला रिस्ट्रक्चर करणं हे आमचं चालू आहे तर त्याला वेळ लागेल या अधिवेशनापर्यंत बऱ्याचशा गोष्टी आम्ही क्लिअर करू शकू पण बऱ्याच इंडस्ट्रीज अशा आहे ज्या पर्यावरणाची जे मानकं ठरलेली आहे त्याचं पालन होत नाही तुम्ही मंत्री झाल्यानंतर ऑडिट होणार आहे का या कारण की एन्व्हायमेंटचा मोठा इश्यू नक्कीच ऑडिट होणार आहे आणि आम्ही काही अँटी एस्टॅब्लिशमेंट नाही आहोत आम्हाला एस्टॅब्लिशमेंट आ, हवी आहे आम्हाला इंडस्ट्रीज हव्या आहेत इंडस्ट्रीजच्यामुळे रोजगार असतो त्या भागाचा फायनान्शियली त्याला फायदा होत असतो परंतु आपण जे नॉम्स आणतो आहे ते नॉम्स डायनॅमिक आहेत पूर्वी नव्हते वीस वर्षापूर्वी आपण आत्ता आणले मग इंडस्ट्रीला सुद्धा काही ठिकाणी अडचण आहे की आम्ही एवढा खर्च करू शकू का त्याच्यामध्ये पण आम्ही वर्कआउट करतोय की कसं सुद्धा त्याच्यामध्ये इंडस्ट्रीला मदत करू शकेल वी आर वर्किंग ऑन दॅट रेड झोनमध्ये जितके इंडस्ट्रीज करणार हो हो नक्कीच आता झोन असतात प्रदूषणाचे येलो रेड तर रेड झोनमध्ये जे आमचे इंडस्ट्रीज आहेत त्या रेड आत्ताच आमच्या सेक्रेटरीने सांगितल्या बरं म्हणजे त्यांच्यासाठी आम्ही स्पेशल म्हणजे त्याचं काय म्हणतात इंस्पेक्शन ह्याच्यावर आम्ही <ेंटाथ> जास्त जोर देणार आहोत आणि त्यांना कसं अपग्रेड करता येईल याचा प्रयत्न हा संपूर्ण विचार होतोय पण नागनदीचा उगम हा नागपूरच्या अंबाजरी तलावापासून गेल्या काही काळपासून पूर पण नागपुरात अंबाजरी मोठ्या प्रमाणात जो गेल्या दोन वर्षापूर्वी पाहिला होता तो अंबाजरी तलावामध्ये प्रचंड प्रमाणात शेवाळ्या प्रच अनेक वेळा प्रयत्नाले होत नाही आणि मोठी समस्या आहे तिथे याच्यामध्ये तलावाचं पण संवर्धन आमच्याकडे येतं त्याच्यामध्ये आम्ही त्याच्यामध्ये भाग घेऊ इथली डीपीसी आहे इथली कॉर्पोरेशन आहे यांना सोबत घेऊन आम्ही त्यांनाही सजेशन करू काय करायचं म्हणूनच मी विनंती केली होती की मला झाल्यानंतर या डिटेल गोष्टी तुमच्या समोर मांडता मॅडम सुप्रीम कोर्टाने जर असं म्हटलं असेल जे माझ्या ऐकवत नाही किंवा तुम्ही जसं म्हणताय तसं मी कुठे ऐकलं नाही कारण मी कदाचित ते माझ्या वाचनात नाही आले सुप्रीम कोर्टाने कुठली गोष्ट म्हणली तर त्याच्यावर कॉन्ट्रॅक्ट डिक्ट करणं मला नाही वाटतं की उचित आहे म्हणून त्याच्यावर मी काहीच बोलणार नाही चांगलं किंवा वाईट सुप्रीम कोर्ट बोललं असेल तर छगन भुजबळ भाजपची जवळीकता वाढती आहे त्यांची ते पण ओबीसी नेते आहे तुम्ही पण ओबीसी नेते आहात कसं असं तुम्ही म्हणलंच नाही पाहिजे कोणत्या नेताला की तुम्ही ओबीसी आहेत तुम्ही मराठा आहेत तुम्ही अमुक आहेत असं नाही म्हणलं पाहिजे नेता नेता असतो आणि तो सगळ्या समाजाला सांभाळत असतो आम्ही ज्या ठिकाणी जन्म घेतला नॅचरली त्याच्यामुळे आमची ओळख असते पण आम्ही सगळ्या समाजाला केटर करत असतो मला मुळात हेच सगळ्या ओळखा ओळखी नको आहे मला असं पाहिजे की एक चांगला नेता आहे कर्तृत्ववान नेताय काम करणारा नेता आहे डिलिव्हर करणारा नेता अशी ओळख जास्त आवडेल भाजपा सर्वसमावेशक नेता भाजपाच्या जवळ येतोय चर्चेत नाही याच्यावर मी टिप्पणी काही करू शकत नाही कारण मी त्याकडे विचारच करत नाही मी तिथे विचार करण्याच काही कारणही नाही ते स्वतः आणि ते ज्यां जवळ एक साधणारे लोक ह्याच्यावर उत्तर देऊ शकतील मी नेणार नाही ते आमच्या आत्ता अलायन्समध्येच आहेत ना जवळीक तर आहेच आहे ना म्हणजे राष्ट्रवादीने आम्ही एकत्र आहोत तर आम्ही काही एकमेकांचे विरोधी पक्ष नाही आहोत त्यामुळे मला कळत नाही हे प्रश्न तुम्ही कुठून आणता